आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता.
दिली होती, पण आम्ही प्रत्यक्षात कधी पाहिली नव्हती. आज तुमच्यामुळे इथे तारांगणाची सगळी माहिती आम्ही प्रत्यक्षात पाहू शकतो. कसं
कुठला शो बघितला?
सूर्यमाले कशी तयार झाली, त्यानंतर ते सूर्यमालेची निर्मिती कशी झाली, आपल्या पृथ्वीची निर्मिती कशी झाली, ह्या सगळी माहिती आम्हाला देण्यात आली. हे सगळं आज तुमच्यामुळे शक्य झाले आहे आम्हाला. त्यामुळे तुमचे खूप खूप आभार.
काय होणार आहे?
इंजिनियर.
वा, तुम्ही कोणी काय बघितलं? प्रयोग कुठला केला?
कुठला केला सांगा.
अरे, खेळणी कुठली बनवली?
सांगा पुढं खेळणी बनवलेली.
बोला बोला पडदेशी.
एक जण पुढे या घेऊन, कोणतरी एक जण सांगा.
सांगा लवकर.
मुली हसायला सांगतो.
विज्ञान केंद्र संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
मला ते तर त्यांना ते विज्ञानाबद्दल प्रेम आलं पाहिजे. खेळण्यातनं आपण विज्ञान कसं शिकता येईल, म्हणजे प्रत्येक आपल्या आयुष्यातले जे प्रत्येक छोटे छोटे गोष्टी आहेत, ते प्रत्येकाच्या मागं विज्ञान आहे. हे जर त्यांना कळलं तर त्याच्याबद्दल गोडी कशी निर्माण होणार, ह्यासाठी काहीतरी आपण करायचा प्रयत्न करायचा, ह्या संकल्पनेतनं हे केलं. आणि हा तसा आता फार पहिला फर्स्ट पार्ट आहे, त्याचे अजून 3 टप्पे होणार आहेत. तुम्हाला ॲक्च्युली त्या प्रयोग करायला खेळायला मिळणार प्रत्येक शास्त्रात, अशी आमची संकल्पना आहे की हळूहळू होईल. पण महत्त्वाचं म्हणजे विज्ञानाबद्दलची गोडी, कारण सगळं विज्ञान आहे, विज्ञान सोडून काहीच नाही. आपण सकाळी उठल्यापासून, दात घासल्यापासून, अन्न पचवण्यापासून सगळ्या गोष्टी विज्ञान आहेत. कुठली प्रत्येक वापरातली गोष्ट विज्ञान आहे. आता ते चमत्कार म्हणून बघायचं का तो एक विज्ञानानं दिलेला ज्ञानाचा भाग म्हणून बघायचं, तर आपल्या आयुष्याचं नजर बदलती बघायचं. आणि हे जर आपण एकदा म्हणजे शास्त्रज्ञ कशातनं झालं, प्रत्येकाच्या मनात एक उत्सुकता तयार झाली, हे कसं आहे, का आहे, त्याचा शोध घेताना हे सगळे शोध लागले. तसं तुमच्यातनं व्हावं अशी इच्छा आहे.
अनेक प्रश्न म्हणजे तुमच्या मुलग्याचं नाव तुम्ही ज्योतिरादित्य आणि मुलगीचं नाव ईशानी का ठेवलं?
<laughs> ज्योतिरादित्य म्हणजे मी ज्योतिबाचा भक्त आहे, त्यामुळे माझी इच्छा होती की ज्योतिबाच्या नावा आपल्या घराचा आशीर्वाद आहे, आपल्या घराला ज्योतिबाचा आहे, हे आहे, म्हणून खरं तर ते ठेवलं. आणि ईशानी हे सुद्धा पार्वतीचं नाव आहे. म्हणजे आम्ही सगळं कुटुंब तसं महादेवावर श्रद्धा असणारं कुटुंब. ते तिचं नाव ते ईशानी हे पार्वतीचं नाव आहे, तिचं नाव आमच्या आईने ठेवलं खरं ते. आणि हे मुलग्याचं नाव मी ठेवलं. माझी इच्छाच होती मुलगा झाला तर ज्योतिरादित्यच नाव ठेवायचं.
हे माझ्या मुलगी आंतरराष्ट्रीय शाळेत. आणि माझा एक प्रश्न आहे की सगळं KG to PhD आपल्या इथं आहे, फक्त MBBS तेवढं राहिलं.
करणार आहे, करणार आहे, करणार आहे.
तुम्हाला विज्ञानाचं महत्त्व कशावर?
हां?
तुम्हाला विज्ञानाचं महत्त्व
सांगितलं ना तुला, प्रत्येक गोष्ट विज्ञान आहे. ते जे आता विज्ञानाची आपण प्रदर्शनं करतो, मी स्वतः भाग घेतला होता तुमच्या वयात. मी ज्या भाषणात सांगितलं, विज्ञान प्रदर्शनामध्ये माझ्या जिल्ह्यापर्यंत गेलो. घराला आग लावली तर बेल कशी ऑटोमॅटिक वाजवेल याचा प्रयोग केला होता. म्हणजे तू हा उष्णतेने प्रसारण पावतो, हे जे शास्त्रातलं तत्व आहे त्याच्यावर ते केलेलं आहे. करा, चांगलं आहे.
सगळी टीम आभारी आहे.
आभार कशा?